हाय मैत्रिणींनो, आज आहे घटस्थापना. घटस्थापनेच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि मी तर काय घट बसवत नाही, सासूबाई गावात घट बसवतात, पण माझ्याकडे देवीची मूर्ती असल्यामुळे मी अशा पद्धतीने देवी बसवली. पहा, सुपारी बसवली, म्हणजेच गणपतीचं स्थान मांडलंय ते. आणि देवी पण बसवली. आता आता पानांवर देवी बसवली. दहा दिवस काय देवी उचलायची नसती, दसऱ्या दिवशीच पूजा होणार तिची. आणि इकडं देवघर जे सेपरेट केलंय मी, कारण की ना त्याची देव रोजची रोज पूजा करावी लागेल, त्याच्यामुळे देवीचं सेपरेट केलंय. आणि काय कारण असतं माझ्याकडून ना पूजा म्हणजे घर आवरून झालेलं नाहीये, तर मी घर पण आवरणार आहे पा. आणि इथलं सगळं क्लीन केलं आज देवघराचं सगळं दिवस सकाळपासून आणि आवरून घेतलं. आणि आपली तुळस पण थोडीशी वाळून गेली होती. आणि माझा आज व्हिडिओ आहे ना थोडासा लेटच येईन पा. बाकीची तुळस वगैरे बाहेरचं दाखवते मी. तुळस तर लावली मी आता, शेणखत वगैरे सगळं टाकलं ना, नवीन माती पण आणली, पण आता ती थोडीशी सुकल्यासारखी झाली, खाली आलेली होती ना, मी उपटून वरती लावली, पण येईल ती. ऊन आता प्रखर पडलेलं आहे त्याच्यामुळे तर तिला पण त्रास होतोय पा. पण तुळस ही उन्हातच असते, येईल ती पण छान. चला आता व्हिडिओ येईल माझा उशिरा. Bye bye.